त्या व्हिडिओला मी शीर्षक काय दिलं आहे तर जेहादी जावई, जेहादी जावई. मित्रांनो, हा जो विषय तुमच्यासमोर मांडला आहे तो मांडल्यानंतर माझ्या एक गोष्ट लक्षात आली की जेहादी जावयाबरोबर जेहादी सूनसुद्धा आहे. मित्रांनो, एक कळकळीची विनंती आहे, मी तुमचं मनोरंजन करायला हा you tube channel चालू केलेला नाही आहे वास्तवावर बोलू काहीतरी. मी तुमच्याबरोबर वास्तव तुमच्याबरोबर शेअर करतो आहे, वास्तव तुमच्यासमोर मांडतो आहे, सत्य तुमच्यासमोर ठेवतो आहे. मनोरंजन ऐकण्यासाठी, मजा करण्यासाठी बरेच चॅनल आहेत, तर हा जो मी वास्तव तुमच्यासमोर ठेवतो आहे तुमचे डोळे उघडण्यासाठी, तर ते वास्तव समजून घ्या. माझ्या व्हिडिओला शेअर करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडेसे लाईक करा आणि मित्रांनो व्हिडिओ पूर्णपणे पहा, म्हणजे मी वास्तव तुमच्यासमोर काय म्हणतो आहे हे तुमच्या लक्षात येईल. अन्यथा वेळ टळून गेल्यानंतर हाती काही राहणार नाही. तेलही गेलं, तुपही गेलं, हाती आलं धुपाटणं. आता हाती धुपाटणं आणायचं की काय करायचं हे तुम्ही ठरवा, किंवा ह्या जेहादी मानसिकतांना खतपाणी घालायचं, त्याला आधार द्यायचा, त्याचं संगोपन करायचं, तुम्ही ठरवा. निर्णय तुमच्या हातात आहे. माझे व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. बघा जमते आहे का. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सावाजी किर्लोस्कर. मित्रांनो, कालच एक मी व्हिडिओ टाकला आहे परवा दिवशी, काल टाकू शकलो नाही कामानिमित्त. तर त्या व्हिडिओला मी शीर्षक काय दिलं आहे तर जेहादी जावई, जेहादी जावई. मित्रांनो, हा जो विषय तुमच्यासमोर मांडला आहे तो मांडल्यानंतर माझ्या एक गोष्ट लक्षात आली की जेहादी जावयाबरोबर जेहादी सूनसुद्धा आहे.
आणि जेहादी बहू भी है इस भारत में, ये भा देश इस देश की बहू, या देशाची सून ही सुद्धा जेहादी मानसिकतेची आहे. आता तुम्ही म्हणाले ह्या देशाची सून कशी काय? कारण ती पाकिस्तानाची मुलगी आहे, ती पाकिस्तानाची नागरिक आहे. त्या पाकिस्तानी नागरिकाने, त्या महिलेने, त्या स्त्रीने भारतातील एका पुरुषाशी विवाह केलेला आहे. मग ती भारताची कोण झाली? सून झाली. ती सुद्धा जेहादी मानसिकतेची आहे. आणि त्यांची जी मुलं झाली आहेत, ज्यांना त्याने अपत्यांना जन्माला घातलं आहे, ते सुद्धा जेहादी मानसिकतेचे आहेत. म्हणजे नातवंड पतवंड मुलं भारताची, भारतामध्ये जे जन्माला आलेत ते कोण झाले? जेहादी मानसिकतेचे. जेहादी नातवंड पतवंड मुलं आणि जेहादी जावई आणि सून. मित्रांनो, नुकतंच पहलगाममध्ये जे काय हत्याकांड झालं, हिंदूंची हत्या केली गेली, नावं विचारून, त्यांचे वस्त्र उतरून, हे तुम्ही पाहिलं असाल, ऐकलं असाल. पण हे झाल्यानंतर जो भारत सरकारने एक निर्णय घेतला आणि त्या निर्णयानंतर त्यांनी पाकिस्तानातील नागरिकांना त्यांची परत पाठवणूक करण्याची एक मोहीम सुरू केली. ही मोहीम सुरू झाल्यानंतर ज्यावेळी हे पाकिस्तानी नागरिक परतायला लागलेत, त्यानंतर ते बॉर्डरवर जाऊन जे का आपली वक्तव्य करावे लागले, आपले अकलेचे तारे तोडावे लागलेत, त्यातून बऱ्याचशा गोष्टी समोर आल्या. आता एकतर त्यांना जी हे मिळाली होती, परमिशन मिळाली होती, ती परमिशन कायमची नव्हती. एक लॉ लाँग टर्म म्हणजे जास्तीत जास्त दिवस राहण्याचा विजा आणि एक शॉर्ट टर्म म्हणजे कमीत कमी दिवस राहण्याचा विजा. विजा म्हणजे त्यांना ती परमिशन, अनुमती, शॉर्ट टर्म किंवा लाँग टर्मची ही अनुमती मिळाली होती. पण इथे हे कायमचेच राहिले होते. अगदी बऱ्याचशा ज्या महिला दिसल्यात ते तीस तीस चाळीस चाळीस वर्षे इथे राहत आहेत. शॉर्ट टर्म विजेवरती इथे आल्यानंतर त्यांची इच्छा काय असेल, त्यांची मानसिकता काय असेल? बऱ्याच जणांनी तर आधार कार्ड, पॅन कार्ड म्हणजे राशन कार्ड असे भारताचे डॉक्युमेंट्स, कागदपत्रसुद्धा तयार केले. म्हणजे तुम्ही विचार करा, आले होते कशाला? तर इथे फिरायला आले होते. आले होते कशाला? तर इथे ते औद्योगिक वैद्यकीय उपचार करायला आले होते. आले होते कशाला? तर शिक्षणासाठी आले होते. आले होते कशाला? तर लग्न करण्यासाठी आले होते. आता लग्न करून झाल्यानंतर त्यांनी आपल्या आपल्या पत्नींना पाकिस्तानामध्ये घेऊन जायला हवं होतं, पण ते घेऊन गेले नाहीत, ते इथेच सोडून गेले आणि वरच्यावर जाऊन यायला सुरुवात केली. बऱ्याच नागरिकांनी काय केलं, पाकिस्तानी नागरिकांनी इथे विवाह केल्यानंतर पुरुषांनी त्या इथे स्थायिक झालेत, इथेच राहिलेत. आता विचार करा, ज्या देशाचे ते आहेत नागरिक, तर त्या त्या देशाबद्दल त्यांना प्रेम असणारच आणि आपण त्याला म्हणू शकत नाही की त्यांनी त्या देशांवरती प्रेम ठेवावं, आणि त्या देशाचे नागरिक आहेत, त्यांनी आपल्या देशाची प्रामाणिकपणा ठेवावा आणि प्रत्येकाने आपापल्या देशाची प्रामाणिकपणा असायला हवा. मग तो पाकिस्तानी असो किंवा बांगलादेशी असो किंवा तो भारतीय असो, त्या प्रत्येकाने आपापल्या देशावरती प्रेम करायला हवं, आपल्या देशाशी प्रामाणिक राहायला पाहिजे, आपल्या देशाशी एकरूप राहायला पाहिजे. हे ओघाने आलं आहे. पण इथे जे काय घडते आहे, हा जो जहाद मी तुमच्यासमोर मांडतोय, ह्या जहादामुळे भारताची जी तानाबाना आहे, भारताची जी संस्कृती आहे, भारताचे जे सर्वभ सार्वभौमता आहे, ही काय झाली आहे, छिन्नविच्छिन्न झाली आहे, एकात्मता छिन्नविच्छिन्न झाली आहे. कारण हे जे पाकिस्तानी नागरिक आहेत, ती महिला असो किंवा पुरुष असो, जे इथे येऊन वास्तव्य करायला लागलेत, इथे राहिलेत, त्यांनी विवाह केला, मग त्या फक्त मी त्या सुनेंबद्दल बोलतच नाही आहे किंवा त्या फक्त जावयांबद्दलच बोलत नाही आहे. जे काय इथे आलेत ते शिक्षणासाठी आलेत, कामधंद्यासाठी आलेत, फिरायला आलेत, शॉर्ट शॉर्ट टर्म विजावरती, लाँग टर्म विजावरती आणि इथेच स्थायिक झालेत. त्यांचा उद्देश काय असेल, त्यांची उद्दिष्ट काय असतील? सरळ साधा आहे गोष्ट मित्र, ते पाकिस्तानाचे गुप्तहेरसुद्धा असू शकतात. पाकिस्तानाला ते इथून भारताबद्दल माहितीसुद्धा पुरवू शकतात, कारण त्यांचा अजेंडा एकच आहे, मुसलमानांचा अजेंडा एकच आहे, ते म्हणजे इस्लामिक करणं. त्यांच्या कुराणामध्ये ते आहे, जे काय दहा पंधरा आयते आहेत त्या आयतांमध्ये हेच त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे की जो तुमच्यासमोर काफीर आहे त्याला जगण्याचा अधिकार नाही आहे, म्हणजे जो गैरमुसलमान आहे त्याला ह्या धर्तीवर राहण्याचा, या पृथ्वीवर राहण्याचा अधिकार नाही आहे, असं त्यांच्या त्या कुराणामध्येच आहे. मग ते आपण म्हणू शकत नाही त्यांना, ते आपल्या मजहबच्या विरोधात वागतायत, त्या मजहबशी गद्दारी करतायत, त्या मजहबशी ते प्रामाणिक आहेत, त्या तथाकथित धर्माशी ते प्रामाणिक आहेत. त्यांना आपण दोष देण्यात अर्थ नाही.
लक्षात आलं का? हे मी तुमच्या लक्षात का आणून देतोय? कारण तुमच्या डोळ्यात अंजन घालण्यासाठी. आपण जे धर्मनिरपेक्ष झालो आहे ना, तथाकथित धर्मनिरपेक्षता आपल्यामध्ये जी रुजली आहे, हिंदूंमध्ये ती अगदी प्रबळरित्या रुजलेली आहे. आम्ही अगदी छाती पेटून सांगतो आम्ही धर्मनिरपेक्ष आहोत. अरे अरे पण एक गोष्ट तुम्हाला कळली का की धर्म हा एकमेव आहे, तो म्हणजे सनातन धर्म. हिंदू धर्मसुद्धा हा तथाकथित आहे. कारण मी म्हणालो हे जे धर्म आहेत हे राजकीयदृष्ट्या निर्माण झालेले आहेत. मग हिंदू धर्म असो, मुस्लिम धर्म असो किंवा अन्य कोणताही धर्म असो, हे राजकीयदृष्ट्या निर्माण झालेले आहेत. पण एकमेव धर्म आहे तो म्हणजे सनातन धर्म. सृष्टीनुसार, या निसर्गानुसार, या ब्रह्मांडानुसार जगणं म्हणजेच विज्ञानानुसार जगणं म्हणजेच सनातन धर्म असो मित्रांनो. पण हे जे काही जेहादी मानसिकताचे जे लोक इथे आहेत, वावरतायत, त्यांचा काय मतलब असणार, ते काय साध्य करणार? तर पाकिस्तानाचाच झेंडा मिरवणार, पाकिस्तानाचा जयघोष करणार. आणि ते तुम्हाला दिसते, गल्लोगल्ली दिसते, त्यांच्या मोहल्ल्यामध्ये तुम्हाला दिसते. कारण का, ह्या जेहादी मानसिकताचे जे आपल्या देशावरती प्रेम करणारे नागरिक इथे स्थायिक झाले आणि इथे स्थायिक झाल्यानंतर त्याने इथे मुलांना जन्माला घातलं आणि ते सुद्धा एक दोन मुलं नव्हे, आठ आठ दहा दहा बारा बारा पंधरा पंधरा अशा मुलांना जन्माला घातलं. आता त्या मुलांवरती संस्कार काय करणार? ते हाच करणार, जिहाद. गैर मुसलमान जे आहेत त्यांच्याशी जिहाद पुकारायचा, त्यांना जगण्याचा अधिकार नाही आहे. मग त्यांना दोष देण्यात अर्थ नाही आहे. त्यांचा मजहब, त्यांचा धर्म, तथाकथित धर्म त्यांना तेच सांगतोय. हे जाणून कोणाला घ्यायचं आहे, समजून कोणाला घ्यायचं आहे, तर गैरमुसलमानांना. मित्रांनो लक्षात आलं का? काल मागच्या व्हिडिओमध्ये मी त्या जेहादी जावयांचा उल्लेख केला होता. ह्या व्हिडिओमध्ये मी जेहादी सुनेंचा उल्लेख करतोय, जेहादी नातवंड पतवंडांचा मुलांचा विचार करतोय, विचार मांडतोय. लक्षात आलं का? जे जेहादी मानसिकताचे आपल्या देशावर प्रेम करणारे आहेत, इथे भारतीयसुद्धा आहेत, जे भारतामध्ये जन्माला आलेत, त्यांचं आई वडील भारताचेच आहेत, भारतीय नागरिक आहेत, असे सुद्धा भारतीय नागरिक त्यां त्यांचीसुद्धा मानसिकता जेहादी आहे.
त्यांची मुलंसुद्धा जेहादी झालेली आहेत, कारण त्यांचा इस्लाम त्यांना ते सांगतोय की तुमच्या व्यतिरिक्त ह्या भूमंडळावरती, ह्या भूतलावरती जगण्याचा अधिकार कोणाला नाही. फक्त इस्लामिक मुसलमान या भूमंडळावरती जगू शकतो, त्यांनाच अधिकार आहे, या तथाकथित धर्मालाच अधिकार आहे. सरळ आहे मित्रांनो, हे वास्तव आहे आणि हे कटू वास्तव आहे, हे स्वीकारणं गरजेचं आहे. हे जोपर्यंत तुम्ही स्वीकारत नाही तोपर्यंत असे आतंकवादी निर्माण होणार. कारण का त्यांना मार्गदर्शन करणारं त्यांचा मूळ धर्म ग्रंथ, त्यांचा मूळ पुस्तक त्यांना हेच शिकवते. आता अल्लाच्या नावावर असो की इस्लामच्या नावावर असो, पैगंबरच्या नावावर असो, आणखीन कोणाच्या नावावर असो, त्यांना जेहादच पुकारायचं आहे. त्यांना गैरमुसलमानांना ह्या भूतलावरून नष्टच करायचं आहे. विचार करा, निर्णय तुमच्या तुमच्या हातात आहे. तर त्या सुनांना सुनांचा विचार करायचा का, त्यांना परत पाठवणूक केली जाते. ह्या सर्व गोष्टीमुळे ह्या सर्व हे सर्व सत्य, हे सगळं वास्तव समोर आलं आहे, अगदी ढळढळीत स्पष्टपणे समोर आलेलं आहे. आणि वास्तव समोर आल्यानंतर जर आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, त्याच्याकडून आपण आपलं डोळे फिरवलेत तर ते चालणार आहे का? आपण ते झाकायचा विचार केला, झाकण्याचा प्रयत्न केला तर ते योग्य आहे का? वास्तव आहे ते वास्तव आहे, सत्य आहे ते सत्य आहे. तो सूर्य आणि हा जयेंद्र, कोण? तो सूर्य आणि हा जयेंद्र म्हणजे कोण? जिहादी. आता विचार करा, या जिहादाला, ह्या जयेंद्रदाला तुम्हाला आणखीन बळकट करायचं आहे का? आणखीन त्याला मजबूत करायचं आहे का ह्या जिहादला? विचार करा, निर्णय तुमच्या हातात आहे. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.